नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मकर संक्रांत जवळ येत आहे, त्यामुळे मी तुम्हाला आज मकर संक्रांतीसाठी बनवण्यात येणारा खास असाच पदार्थ मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे, tilgulacheladu. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचा आयकॉनही प्रेस करा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. tilgulacheladu बनवण्यासाठी इथे मी अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत अर्धा किलो. अर्धा किलो मी गूळ घेतलेला आहे. चिक्कीचा गूळ हा मी इथे चिरून घेतलेला आहे बारीक. 150 ग्राम शेंगदाणे मी भाजून मिक्सरमधून असे जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. त्यासोबतच मी एक मोठा चमचा भरून वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे. चला तर आपण पहिल्यांदा आता तीळ भाजून घेऊयात. तीळ भाजण्यासाठी इथे मी मोठी जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण हे तीळ ओतून घेऊयात. आणि हे आपल्याला आता लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. हे तीळ सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अनपॉलिश तिळाचे लाडू एकदम मस्त लागतात खायला. तुम्ही पॉलिश केलेले तीळही इथे वापरू शकता. तीळ आपले भाजायला आले की ते तडतड असा आवाज होतो तिळांचा आणि फुलतात जरा तीळ भाजून झाले की. त्यामुळे आपल्याला हे सतत असं भाजतच राहायचं आहे हलवत, कारण जर खाली करपू द्यायचे नाहीत आपल्याला तीळ. व्यवस्थित असे खरपूस भाजायचे, त्यामुळे आपले लाडू एकदम खमंग असे लागतील.
तीळ भाजण्यासाठी जाड बुडाचंच पातेलं किंवा कढई तुम्ही वापरू शकता, कारण पातळ जर आपण पातेलं किंवा कढई घेतली तर आपले तीळ खाली पटकन जळण्याची शक्यता असते. त्यामुळे जाडच भांडं आपल्याला वापरायचं आहे. आपल्या तिळांचा आवाज यायला लागला आहे, थोडासा आपले तीळ भाजत आले आहेत. थोडासा आपला रंग बदलेपर्यंत आपल्याला तीळ भाजायचे आहे. असे सतत हलवल्यामुळे तीळ सर्व बाजूने एकसारखे असे भाजले जातात. आपले तीळ इथे व्यवस्थित भाजले जात आहेत. आता आपण 1-2 मिनटं फक्त असेच हलवू द्या. त्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण हे तीळ प्लेटमध्ये काढून घेऊया. तीळ आपले इथे भाजून झालेले आहेत. गॅस मी बंद केलेला आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता पाक बनवण्यासाठी इथे मी त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेते. आता या तुपामध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत. हा चिरून घेतलेला गूळ आहे, तुम्ही किसूनही घेऊ शकता. गूळ किसून किंवा चिरून घेतल्यामुळे पटकन मेल्ट होतो, म्हणजे आपला पाक लवकर तयार होतो. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, स्लोच ठेवायची आहे.
थोडंसं तूप घातल्यामुळे आपल्या लाडूंना मस्त अशी शाईन येते. यामध्येच आता थोडंसं मी 2 चमचे पाणी घालते. फक्त 2 चमचे पाणी घालून घेते, त्यामुळे आपले लाडू चिवट होत नाहीत. आता आपण हा गूळ पूर्ण मेल्ट करून घेऊया. हे पहा, इथे आपला गूळ मेल्ट व्हायला लागलेला आहे. गूळ आपला पूर्ण मेल्ट झालेला आहे आणि गुळाला फेसही आलेला आहे. आता आपण चेक करूयात पाक आपला बरोबर झाला आहे का. त्यासाठी मी इथे प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये गुळाचे थोडेसे थेंब या मिश्रणाचे आपण टाकून बघूयात. हे पहा, अजून आपला पाक बरोबर झाला नाही. या पाकाची गोळी व्हायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हा पाक शिजवायचा आहे. हा चिवट असा लागतो आहे, हे पहा. त्यामुळे आपण परत 2-3 मिनटं आपण हे असंच ढवळत राहूया. कलरही आपल्या गुळाचा चेंज झालेला आहे. आता पुन्हा एकदा आपण चेक करून बघूयात. त्याच प्लेटमध्ये मी पुन्हा थोडंसं गुळाचं मिश्रण घालते.
अजून एखाद मिनिटभर आपण हे परतूया. पुन्हा आपण चेक करूया आपला पाक झाला आहे का. थोडंसं गुळाचं मिश्रण आहे यामध्ये प्लेटमध्ये घेतलं आहे मी. हे पहा, इथे आपली गोळी झाली आहे तयार. हे पहा, त्यामुळे आपलं हे पाक आपला झालेला आहे. आपला पाक इथे झालेला आहे. आता यामध्ये आपण तीळ आणि शेंगदाणे घालून घेऊया. आणि हे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे मी, तुम्ही बंद केली तरीही चालेल. हे व्यवस्थित असं सर्व साईडने मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. यामध्ये आपण वेलची आणि जायफळची जी पूड घेतली होती ती आता या स्टेजला आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. हे पहा, इथे सर्व मिश्रण माझे एकजीव झालेले आहे. आता आपण ह्याचे लाडू बनवायला घेऊयात. त्याआधी मी हे लाडूचे मिश्रण शेवटपर्यंत गरम राहण्यासाठी तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे. इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळवून घेतलेलं आहे, त्यावर मी ती आपली मिश्रणाची लाडूची कढई ठेवणार आहे. त्यामुळे आपलं मिश्रण या गरम पाण्यामुळे शेवटपर्यंत आपलं हे मिश्रण गरम राहील आणि आपल्याला लाडू व्यवस्थित वळता येतील.
लाडू वळण्यासाठी मी इथे हाताला थोडंसं पाणी लावून घेते. पाणी फक्त असं चोळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला हे लाडूचं मिश्रण गरम नाही लागणार, हाताला आपल्या चटके नाही बसणार. आणि एका छोट्या चमच्याने आपण हे लाडूचं मिश्रण आपलं असं हातावर घेऊन ह्याचे लाडू वळूयात. अगदी थोडंसं पाणी आपण पुसून घेतल्यासारखं फक्त आपण याला पाणी लावायचं आहे. हे पहा, पुन्हा तशीच प्रोसिजर करायची. हाताला फक्त असं पाणी पुसून घ्यायचं, एकदम असं दबदब असं भरपूर असं नाही लावून घ्यायचं, हात एकदम ओले नाही करायचे, थोडेसे करायचे. आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण हे लाडू करू शकतो. हे पहा, आणि पाण्याचं पातेलं गरम आपलं असल्यामुळे हे लाडूचं मिश्रण शेवटचे लाडू होईपर्यंत आपलं हे मिश्रण गरमच राहतं, त्यामुळे तुम्ही सुद्धा ही ट्रिक वापरून बघा. हे पहा, अगदी मस्त गोल गरगरीत आपले लाडू झाले आहेत हे. आणखी एक दाखवते मी तुम्हाला. तुम्हाला छोटे मोठे कसे पाहिजेत लाडू तसे तुम्ही बनवू शकता. हे पहा, अगदी पटकन वळले जातात हे लाडू. अशाच प्रकारे मी आता सर्व लाडू बनवून घेते. इथे आपले तिळगुळाचे लाडू खाण्यासाठी तयार आहेत. माझी रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत, खुसखुशीत आणि खमंग अशा रेसिपींसोबत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.